नमस्कार, कथेचे वटवृक्ष ह्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ठरलं तर मग ह्या मालिकेतली नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी पोचवणार. आपण पाहत आहोत सायली संगीतमध्ये कशी नाचली, त्याच्यानंतर काय झालं सगळ्यांनी पाहिलं आणि अर्ध्या गाण्यातच अर्जुन निघून गेला, त्यामुळे त्याला पुढे काय घडलं हे ठाऊक नाही. ह्या गोष्टीची चिंता सायलीला वाटू लागते आणि इकडे टेन्शनमध्ये असलेली प्रिया सगळ्यांसमोर कांगावा करत असते की ती सायली माझ्या संगीतपर्यंत पोहोचली, किती लपून छपून नाशिकपर्यंत आपण पोहोचलो, पनवेलमध्ये हा कार्यक्रम केला नाही तरी जे व्हायचं होतं ते घडलंच. ती सायली आज इथे पोचली आणि मग ती माझी हळद आणि लग्नही होऊ देणार नाही ह्या गोष्टीचं टेन्शन ती सगळ्यांसमोर बोलून दाखवत असते आणि तिचा निरागस रडकुंडा चेहरा आई वडील आणि मामा मामीला दाखवत असते. इकडे सगळेजण टेन्शनमध्ये असतात, आपण काय चोरी लपी करतोय, किती धाका झाला आहे आपल्याला, ह्या लग्नाचा आनंदही घेता येत नाही. प्रत्येक क्षणाला असं वाटत असतं आपल्या इथे सायली येईल आणि काहीतरी घडेल, ही कसली भीती आहे, लग्नाचा आनंदही कोणाला लुटता येत नाही. ह्या गोष्टीची खंत रविराजला वाटत असते आणि सगळेजण त्याच टेन्शनमध्ये असतात. मला हे लग्नच मान्य नाही, असं लपून छपून करणं, घाबरून घाबरून करणं, ह्या गोष्टीचा त्रास जितका सगळ्यांना होत असतो तितका प्रियालाही होत असतो. ती रडण्याचं नाटक करून आतमध्ये निघून जाते. इकडे चैतन्याला फोन येतो तो म्हणजे सायलीचा. सायली त्यांना विचारू लागते, तुम्हाला माहिती आहे का मी तिथे आले होते? तेव्हा तो म्हणतो तुझी किती वाट पाहिली, तू कुठे आली होतीस? तेव्हा ती सांगू लागते, जेव्हा डान्स करत होतात तेव्हा अर्जुन माझ्यासोबत डान्स करत होतात, अर्ध्या डान्समध्ये तो निघून गेला, त्यानंतर जे घडलं ते त्यांना माहीत नाही आणि तुम्हालाही नाही. मी तुम्हाला सांगते त्यानंतर काय काय घडलं आणि कसं कसं घडलं. तिथे मी कसे प्रियाचे कपडे तिच्या रूममध्ये जाऊन तिच्यावरती भाजी सांडवून धुण्याचं नाटक करून मी ते बाहेर घेऊन आले आणि चालाखीने ते सगळे कपडे वगैरे मी मिळवून तिथे डान्स करण्यासाठी अर्जुनसोबत स्टेजवरही गेले. त्याच्यानंतर तिथे प्रिया आली, तिने सगळ्यांसमोर माझा मुखवटा सगळ्यांना दाखवला, तिथे किती वाद झाला, हे सगळं काही तिथे घडलं आणि हे अर्जुनला आणि तुम्हाला माहितीच नाही. इकडे प्रियाचं मात्र टेन्शन वाढलेलं असतं. ती फोन करते तो साक्षीला. साक्षीला ती आता काय करायचं, तुझे फालतू कामगार काहीच कामात आले नाही, त्यांनी त्या चाळीबाहेर लक्ष ठेवलंही नाही व्यवस्थित, ती सायली तिथून निसटून इथे पोहोचली, माझ्या संगीतमध्ये तिने मलाच एका रूममध्ये बंद करून ठेवलं आणि माझ्या जागेवर डान्स करायला गेली. असले कसले फालतू तुझे बॉडीगार्ड्स आहेत जे काहीच कामाचे नाही. त्यामुळेच साक्षी म्हणते अच्छा म्हणून माझे फोन ते बॉडीगार्ड उचलत नाही. तेव्हा ती म्हणते खड्ड्यात गेले तुझे बॉडीगार्ड आणि तुझे प्रॉब्लेम्स, इथे मी काय करू ते मला सांग. इथपर्यंत पनवेलपर्यंत पळ काढली, पनवेलवरून नाशिकपर्यंत पळ काढली तरी ती इथे पोहोचलीस. तेव्हा मात्र साक्षी म्हणते तू तिथे गेलीस आणि मी इथे, मी इथून तुला कशी मदत करणार, त्यापेक्षा तू इथे ये, मी तुझी सगळी काही माझ्या फार्म हाऊसवरती तयारी करून ठेवते आणि माझे बॉडीगार्ड सगळं काही माझं लक्ष माझं सगळं ताब्यात राहील इथे जर तू राहिली तर. पनवेलाच तू लग्न आणि हळद कर.
मग ती म्हणते इथे घरी काय सांगू, महिपतच्या फार्म हाऊसवर मी चालले आणि मग मला सगळे शाबासकी देतील, काय सांगू इथे मी सगळ्यांना, कुणाच्या इथे आपण जायचं आहे. त्यावेळेला साक्षी तिला सांगू लागते सगळ्यांना कन्व्हिन्स कर की माझी मैत्रीण इथे माझी सगळी तयारी करून ठेवत आहे, आपण आपलं लग्न आणि हळद इथेच करूया, सगळ्यांना घोळात घे आणि तुझी सगळी काही सोय व्यवस्था इथे मी लावते आणि इथे सगळं काही माझ्या कंट्रोलमध्ये राहील. आता ही गोष्ट आता तिला मान्य असते. इकडे मात्र सगळेजण बाहेर गप्पा मारत असताना चैतन्य तिथे येते. चैतन्यला मग अर्जुनचे आईवडील सांगू लागतात तिकडे काय काय घडलं, ती सायली इथपर्यंत पोचली. त्याच वेळेला तिथे प्रिया येते आणि प्रिया सांगू लागते की आत्ता लग्न इथे करायचंच नाही, आपण पुन्हा एकदा पनवेलला जायचं, माझ्या मैत्रिणीचं फार्म हाऊस आहे तिथे करूया. लगेच प्रतिमा म्हणते तुझी असली कुठली मैत्रीण आहे एवढी श्रीमंत जी बॉडीगार्ड्स आणि फार्म हाऊस सगळं काही आपल्याला सोय लावून देत आहे. पण ती लगेच चालाकीन सांगते ती खूप श्रीमंत आहे तिचे आईवडील, त्यामुळे तिच्याकडे सगळ्या सोयी आहे, तिथे ती चांगले बॉडीगार्ड्स सगळं काही देणार आहे आणि तिथे उद्यापर्यंत ती सगळी सोय करून ठेवत आहे. आता लग्न आपण पनवेलच्या एका फार्म हाऊसवर करायचं ज्याचा पत्ता आपण कुणालाही सांगायचं नाही, असं गुप्त कारभार सगळा ठरतो. आता रविराजला यांना कुणालाही मान्य नसतं, पण त्यावेळेला सगळी परिस्थिती पाहून अर्जुनची आई म्हणते आपण असंच करायला हवं तरच हे लग्न शक्य होईल आणि आपण व्यवस्थितपणे लग्न पार पाडू शकतो, त्याच्यासाठी आपल्याला तिकडे जावंच लागेल असा विचार करून मग ते तिथून जातात. इकडे लगेचच चैतन्य फोनवर मेसेज टाकतो की आम्ही सगळेजण पनवेलच्या एका फार्म हाऊसवर हळद आणि लग्न करणार आहेत, तेव्हा तुम्हीही तिथे लवकरात लवकर पोचा. कुसुमताई आता म्हणते पनवेलला आपल्या सगळं हातात राहील, आपल्याला सगळं काही माहिती राहील, चला तर मग बरंच होईल पनवेलला जर गेलं तर. आणि पुढची लगेचच तयारी सायली करते. पुढचा प्लॅन लगेच ईश्वरीला ती फोन करून सांगते. ईश्वरीच्या मदतीने त्याची हळद तिच्यापर्यंत पोचेल आणि उष्टी हळद आपल्याला इथे बरोबर लागेल असा आता सायलीचा विचार असतो. दुसऱ्या दिवशी सगळे हळदीची तयारी झालेली असते. इकडे मात्र प्रियाला घाम फुटलेला असतो, अक्षरशः तिच्या हातापायाचं कापरं होत असतं. ती सगळ्या गार्ड्सला बोलवते, सगळ्यांच्या हातात एक एक फोटो सायलीचा टेकवते आणि सांगते ही बघा ही ती मुलगी आहे जिला आपल्या ह्या हळदी आणि लग्नामध्ये येऊ द्यायचं नाही, तिच्यावर बारीक लक्ष ठेवायचं, कसल्याही प्रकारे ही मुलगी इथे आली नाही पाहिजे. दिसायला साधी भोळी असली तरी फार ती लबाड आहे आणि खूपच पोचलेली आहे. नागराज हे सगळं काही पाहत असतो, तिची होणारी गडबड धावपळ सगळं काही तो वरतून लक्ष ठेवून पाहत असतो. सायलीसारखी दिसणारी एक मुलगी रस्त्याना जाताना दिसते. लगेचच प्रिया ओरडू लागते, ती मुलगी पकडा आणि तिला इथे येऊ देऊ नका, ती म्हणजे सायलीच असावी. लगेच बॉडीगार्ड्स तिथे जातात, त्या मुलीला पकडतात. त्या मुलीचा चेहरा पाहिल्यावरती लगेचच ती म्हणते नाही हिला सोडा, ही काही सायली नाही, सॉरी म्हणत ती आतमध्ये निघून जाते आणि बॉडीगार्ड्सला चांगलं लक्ष ठेव असंही ती सांगून आतमध्ये जाते. इकडे सायली चैतन्यला फोन करते आणि त्याला सांगते की मला ना ह्यांच्याशी बोलायचं आहे. तेव्हा तो म्हणतो मी त्याच्याच रूममध्ये चाललो आहे, रूममध्ये गेलो की बघतो मी तो काय करत आहे. तेव्हा ती म्हणते मला ना गुपचूप व्हिडिओ कॉलवरती दाखवते काय करत आहात, ते कसे दिसत आहे, आणि हळदीची तर अजिबात काळजी करू नका, माझ्या एक दोन मैत्रिणी तिथे येणार आहे, उष्टी हळद पळवून ते माझ्याकडे आणणार आणि तीच हळद मी इकडे लावणार. चैतन्याला हा प्लॅन ऐकून खूप छान वाटतं आणि तो म्हणतो व्हेरी गुड, नक्कीच तुझा प्लॅन यशस्वी होईल आणि प्रत्येक कामात आपल्याला असंच यश मिळत राहणार. इकडे हळदीची जोरदार तयारी कल्पना करत असते. प्रिया बाहेरनं आतमध्ये येते आणि अस्मिता म्हणते बघ ना तिचं लग्न आहे आणि तीच खुश दिसत नाही, किती टेन्शनमध्ये आहे मम्मा ती, तिला काहीतरी समजाव ना. मग तिला बोलवून कल्पना सांगू लागते की तू आता जाऊन तयारी कर बरं, तुझी तयारी झाली पाहिजे. मग ती म्हणते हो जाते, 5-10 मिनिटात लगेच तयार होऊन येते मी. आणि तितक्यात नागराज तिथे प्रियाचा हात पकडतो, तिला बाजूला घेऊन चल म्हणतो. मग ती म्हणते कशाला, मला तयारी करायची आहे. पण नागराज तिला म्हणतो मला महत्त्वाचं बोलायचं आहे, माझ्यासोबत आतमध्ये चल. तिला एका रूममध्ये घेऊन जातो, तिला सांगतो हे बघ तुला ना खूप घाम फुटला आहे, तुझ्या हातापायाचं कापर होते, सगळं तुझं चिडचिड दिसते मला. तेव्हा प्रिया म्हणते तुम्हाला काय जाते बोलायला, तुम्ही तिघांनी तर हात काढून घेतले आणि माझ्या अंगावरती सगळी जबाबदारी टाकून दिली. नागराज म्हणतो हे बघ इथपर्यंत पोचायला आपल्याला 2 वर्ष लागले आहे, आता थोडी जरी चूक झाली आणि काही झालं तर सगळं खापर फक्त आणि फक्त तुझ्या एकटीवरच फुटणार, आता तूच बघ बाबा ते कसं लग्न व्यवस्थित पार पाडायचं आणि पुढे काय घडू शकते हे मी तुला सांगू शकणार नाही. इकडे मात्र अर्जुन टेन्शनमध्ये असतो, त्याला आठवण येत असते ती म्हणजे सायलीची. तितक्यात चैतन्य तिथे येतो, त्याला विचारू लागतो तुझा चेहरा एवढा सुकलेला का दिसतो. तेव्हा तो म्हणतो माझं चैन सुख सगळं काही सायलीसोबत निघून गेलं. पण चैतन्य तिथला माहोल खुश करण्यासाठी म्हणतो तू ना त्या राहुलसारखा दिसतोय, तो राहुल नाही का? मग म्हणतो कोण राहुल? अरे मी एक पिक्चर पाहिलाय, त्या पिक्चरमध्ये तो राहुलचे घरचेही त्याचं जबरदस्ती दुसरीकडे लग्न लावत असतात आणि त्याचीही तुझ्यासारखीच परिस्थिती असते, पण त्याचीही होणारी बायको फारच हुशार असते, ती बरोबर सगळ्यांना घोळात घालते आणि तिथे पोचते, डॅशिंगपणे त्या नवरदेवाचं लग्न थांबवून स्वतःशी ते लग्न करून घेते. तिचा तो डॅशिंगपणा तो पाहून मला आता ह्या क्षणाला तसं वाटते. तेव्हा अर्जुन म्हणतो पण आम्ही रिअल लाईफमध्ये हिरो किंवा हिरोईन नाही ना, आमच्या आयुष्यात असं काही घडणार पण नाही. तेव्हा मात्र तो उदास असतो. इकडे नागराज तिला प्रियाला धमकी देत असतो, जर तुझा प्लॅन वर्कआउट झाला नाही आणि तुझं लग्न जर त्याच्याशी होऊ शकलं नाही, ते प्रॉपर्टी आपण मिळवू शकलो नाही, तर नागराज मी तुला सांगतो, शब्द देतो, तुझा जीव जाणार म्हणजे जाणार. तुझ्या नकली आईबापाचा कसा आम्ही जीव घेण्याचा प्रयत्न केला पण त्यांचा जीव वाचला, तुझा वाचणार नाही याची आम्ही शाश्वती देतो हं, आणि तुझी हाडं काढाही कुणाला मिळणार नाही याचीही गॅरंटी आम्ही घेतो. इकडे चैतन्य व्हिडिओ कॉल आला म्हणून साईडला जातो. तिथे सायली त्यांना म्हणते की मला यांचा चेहरा पाहायचा आहे. तर लगेचच चैतन्य आयडिया काढतो आणि म्हणतो, हे बघ अर्जुन इकडे बघ, मला तुझा फोटो काढायचा आहे, थोडी स्माईल कर. पण तो तयार नसतो स्माईल करायला. मग खूप हट्ट केल्यानंतर चैतन्याने मग तो स्माईल करण्याचा प्रयत्न करू लागतो आणि इकडे व्हिडिओ कॉलमध्ये सायली त्याला पाहत असते आणि त्याला पाहून तिलाही खूप गहिवरून येतं, इमोशनल होऊ लागते. त्याचा इतका रडकुंडीला आलेला चेहरा पाहून त्याच्या चेहऱ्यावरनं मायाने हात फिरवत ती म्हणते, तुमचा हसरा चेहरा छान दिसतो, तुम्ही हसायला हवं, असं म्हणत ती त्याच्या चेहऱ्यावरनं हात फिरवू लागते. इकडं मात्र अर्जुन अजिबात खुश नसतो ह्या सगळ्या गोष्टींमुळे. इकडे प्रिया ही टेन्शनमध्ये असते. प्रत्येकजण येतं आणि मलाच टेन्शन देऊन जातं. साक्षीला ती फोन करून सांगते की तुझे बॉडीगार्ड चांगले आहे ना, चांगलं लक्ष ठेवतील ना बाहेर, ते सायलीला आत येऊ देणार नाही ना. त्यावेळेला मात्र साक्षी तिच्यावर चिडते, हे बघ तुझे प्रॉब्लेम्स तू सॉल्व करायचे, तू आता प्रत्येक गोष्टीला मला फोन करू नको, तुझी हळद आहे ना तिकडे हळद कर ना, कशाला मला दर 5 मिनिटाला फोन करते आणि टेन्शन देते. तेव्हा प्रिया म्हणते, तुझ्या बॉडीगार्ड्सला नीट लक्ष ठेवायला लाव त्या पनवेलच्या तिच्या घरावरती आणि इथेही. हां, त्यावेळेला साक्षी म्हणते, हे बघ तू जर सारखं सारखं मला इरिटेट करत राहिली तर मी तुझ्या हळदीत तिथे येऊन तुझ्या कानाखाली ठेवायलाही मागे पुढे पाहणार नाही. आता मला ह्या इथून पुढे फोन करायचा नाही जोपर्यंत तुझं लग्न होत नाही तोपर्यंत, अशी धमकी देऊन साक्षी फोन कट करते. इकडे सगळेजण आनंदी असतात. अस्मिता आजी सेल्फी काढत असतात. प्रत्येकाला इतका आनंद झालेला असतो. सगळं निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून देवी अंबाबाईकडे आजी साकडं घालते आणि आजीला देवाचे आभारही मानते असतात की तन्वीचं फायनली लग्न अर्जुनशी होतं आहे. अर्जुन हा आयुष्यभर तिच्यासोबत सुखी राहणार ह्या गोष्टीचा आनंदही इकडे घरच्यांना झालेला असतो. सगळेजण इमोशनल झालेले असतात. हळदीचा तो क्षण तिथे येतो. प्रत्येकजण हळदीची तयारी करत असताना तिथे एक भांडं कमळाचं फुलाचं न्यायचं असतं. तेव्हा चैतन्याला हाक मारून अर्जुनचा भाऊ बोलवतो, पण त्याचा चेहरा खूप पडलेला असतो. तो तिथे टॉन्टही मारतो. कमळात चिखलात कमळ उगतं हे माहीत होतं, पण चिखल कमळात जाणार हे माहीत नव्हतं. त्यावेळेला टॉन्ट मारू नको असं म्हणत त्याला अर्जुनचा भाऊ सांगू लागतो, मला माहिती आहे तुला अजिबात आनंद झालेला नाही, पण इथे प्रत्येकजण आनंदी आहे आणि तूही आनंदी राहण्याचा प्रयत्न कर आणि अर्जुन दादालाही तू खुश ठेवण्याचा प्रयत्न कर, म्हणजे तो सायली नावाच्या मूर्ख मुलीच्या प्रेमातनं बाहेर पडेल आणि वास्तवात येईल. त्याला ह्या संकटातनं बाहेर आपण सगळ्यांनी मिळून काढायला हवं. मला माहिती आहे तुला तुझ्या वहिनीचा फार रिस्पेक्ट आहे, पण आता तिला विसरून जायचं, तिचा आणि दादाचा डिवोर्स झाला आहे, तेव्हा आता आपली नवीन वहिनी ही प्रिया असणार आहे, त्यामुळे तिच्यासाठी आपण हे सगळं करायचं आहे. पण चैतन्य त्याला लूक देतो, मग तिथे दोघांमध्ये वाद होतो. चैतन्य काहीही न बोलता बाजूला सरकवून जातो. इकडे सगळी तयारी झालेली असते. नवरी मुलगी तिथे येऊन बसलेली असते, नवरदेवाची वाट पाहत असतात. पण इकडे प्रियाला अजिबातच चेन पडत नाही. ती म्हणते मी बाहेर जाऊन पाहून येऊ का? त्यावेळेला कल्पना तिला रागवते, तुझी हळद आहे, आत्ता कुठे जायचं नाही, बस बरं इथे बघ आता अर्जुन पण आलेला आहे. अर्जुनला येताना पाहून मग ती बाहेर जायचं टाळते आणि मग त्या कमळाच्या फुलामध्ये बसते. तिथे अर्जुन येतो. अर्जुनचा चेहरा सुकलेला असतो, उतरलेला असतो, त्याच्या चेहऱ्यावर अजिबात नूर नसतो. तो मर म्हणून तिथे जातो आणि तिच्या शेजारच्या कमळाच्या फुलामध्ये जाऊन बसतो. पुढे आपल्याला हेही पाहायला मिळतं की सगळेजण त्यांचं औक्षण करण्यासाठी सुरुवात करतात. त्याचं औक्षण होतं, त्याच्यानंतर मग प्रियाचंही होतं. त्याचा सुकलेला उतरलेला चेहरा पाहून चैतन्याला डोळ्यात अक्षरशः पाणी येतं. बिचाऱ्याची काय हालत करून ठेवली आहे, कसलं वचन, कसली अन्नपूर्णा आजी, बघा ना, त्या वचनामुळे बिचाऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंदही राहिला नाही आणि त्याच्या मनाप्रमाणे काही घडतही नाही. बिचारा मर म्हणून हे सगळं काही स्वतःवरती घेत सावरत असतो. इकडे मात्र प्रिया फार खुश असते, तिचं स्वप्न पूर्ण होणार. तिची हळदीचा तो क्षण तिच्या आवडीचा तिथे आलेला असतो आणि त्या हळदीच्या क्षणाला ती एन्जॉय करत असते. इकडे मात्र अर्जुनला जिथे तिथे प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त सायली दिसत असते. अक्षरशः त्या प्रियाच्या चेहऱ्यामध्ये सुद्धा सायली दिसू लागते. सायलीकडे पाहून तो खूप आनंदी होतो. त्याला काय करावं असं होऊ लागतं. अक्षरशः तो तिच्यासमोर स्वतःचा हात पुढे करतो आणि तिच्याकडे आनंदाने हसऱ्या चेहऱ्याने पाहू लागतो. आणि तिथनं सायलीही त्याच्याकडे बघते, उठते, त्याच्याजवळ येते. हळदीचे दोन बोटं ती हळदीत बुडवून ती हळूचपणे अर्जुनच्या गालावरती लावते. अर्जुनला फार छान वाटत असतं. तेच हळदीचं उष्ट बोट मग तो तिच्याही गालावरनं फिरवू लागतो. अक्षरशः दोघंजण एकमेकात इतके रंगून गेलेले असतात आणि त्या गोष्टीने त्याला इतका आनंद होत असतो की आपल्यासोबत इथे आपली सायली बसली आहे, किती आनंदाचे क्षण त्याला वाटत असतात. तो आनंदाने तिचा हात हातात घेऊन तिथे बसलेला असतो आणि ते क्षण त्याला असं वाटत असतं की तो सायलीसोबत घालवतात, पण समोरच्या सगळ्यांना दिसतं की ते क्षण तो त्या प्रियासोबत घालतोय आणि प्रियासोबत तो इतका खुश आहे हे पाहून प्रत्येकाला आश्चर्य वाटतं की काल परवापर्यंत नाही नाही म्हणणारा आणि रडकुंडे चेहरा करणारा अर्जुन हळदीच्या त्या क्षणाला किती एन्जॉय करतोय, किती त्याचा चेहरा खुललाय. इकडे सगळ्यांच्या अर्जुनला हळद लावून झाल्यानंतर तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी सांगते, मी की इथे खूप साऱ्या साड्या घेऊन आले आहे शगुनासाठी. आणि मग तीही हळद लावण्यासाठी पुढे जाते. गप्पा मारता मारता अक्षरशः ती हळद ती अर्जुनला लावल्यानंतर दोघी बहिणी मिळून ते भांडं गुपचूप त्यांच्या थैल्यात घालतात आणि ते भांडं घेऊन त्या मग गुपचूपपणे दुसऱ्या हळदीचा वाटी तिथे ठेवून निघून जातात. दोघींचा तो प्लॅन सक्सेस झाला. ईश्वरीने बरोबर ती उष्टी हळद अर्जुनची सायलीपर्यंत पोचवली. तिने तिथे आनंदाने तिला ती हळद लावलीही. कितीतरी आनंद इथे सायलीला होऊ लागतो. तिचं स्वप्न पूर्ण झालं आणि अर्जुनची उष्टी हळद तिथपर्यंत बरोबर ती तिच्या मैत्रिणींनी पोचवली. आता पुढे काय होणार पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.